देवाभाऊंच्या फ्लेक्सवरील शिवरायांच्या फोटोचा अवमान झाल्याने खळबळ. हे फलक काढून ते लावणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची शिवप्रेमींची मागणी. उद्योगनगरीतून एक संतापजनक घटना घडली आहे. जगताप डेअरी, पिंपळे सौदागर येथील भुयारी मार्गात लागलेल्या देवाभाऊंच्या फ्लेक्समधील शिवरायांच्या छायाचित्राची विटंबना झाल्याने शिवप्रेमींमध्ये संताप उसळलाय. त्यामुळे हे फलक त्वरित काढून टाकण्याची मागणी झाली आहे. गुटखा खाऊन थुंकल्याने विटंबना झालेला छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो हा छावा मराठा महासंघाच्या कार्यकर्त्यांनी स्वच्छ करून त्याला दुधाने आज अभिषेक घातला. या फ्लेक्सच्या जाहिरातबाजीतून महाराजांचा अवमान होण्याची भीती 2 दिवसापूर्वीच सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी वर्तवीत ते काढून टाकण्याची व ते लावणाऱ्यांवर कारवाई करण्याची लेखी मागणी पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह तसेच पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्याकडे केली होती. मात्र त्याची दखल घेण्यात न आल्याने त्यांनी वर्तवलेली भीती खरी ठरली. त्यातून शहरातच नाही तर राज्यातही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची भीती वर्तवण्यात आली आहे. कारण ही जाहिरातबाजी राज्यभर आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर करण्यात आली आहे. सिंहासनारूढ छत्रपती शिवाजी महाराजांसमोर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अभिवादन करतानाच्या कोट्यावधी रुपयांच्या पानभर जाहिरात नुकत्याच राज्यातील आघाडीच्या वर्तमानपत्रात पहिल्या पानावर झळकल्या. त्यावरून टीकेचे धनी होऊनही नंतर या जाहिरातीचे होर्डिंग्ज राज्यभर लागले. उद्योगनगरीही त्याला अपवाद राहिली नाही. पण येथे हे काही फ्लेक्स त्यावरील शिवरायांच्या फोटोचा सहज अवमान होईल अशा ठिकाणी म्हणजे महामार्ग व मुख्य रस्त्यावरील भुयारी मार्गात लावण्यात आल्याने त्याला तीव्र आक्षेप घेण्यात आला होता. हायवेवरील या फलकांवर पावसाळ्यात वाहनांमुळे चिखल उडून ते खराब होऊ शकतात, याकडे त्यांनी लक्ष वेधण्यात आले होते. त्यामुळे हे बेकायदेशीर फ्लेक्स काढून ते लावणाऱ्यांवर कारवाईची मागणी भापकरांनी केली होती, पण त्याला केराची टोपी दाखवली गेली. त्यामुळे पिंपळे सौदागरच्या जगताप डेअरी येथील भुयारी मार्गात लावण्यात आलेल्या देवाभाऊंच्या फ्लेक्समधील शिवरायांच्या छायाचित्राचा अवमान झाल्याचा प्रकार घडला. जगताप डेअरीच्या भुयारी मार्गात शिवरायांच्या फोटोचा अवमान झाल्याचे कळताच छावा मराठा महासंघाचे संस्थापक धनाजी येळकर पाटील तसेच गणेश सरकटे, अमित मोरे, सचिन भिसे, गोरख पाटील, अंगद जाधव, नवनाथ जाधव, लक्ष्मण जाधव, संदीप जाधव, अश्विनी पाटील, संतोष लाखे, अंगद पवार आदींनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी महाराजांचे छायाचित्र स्वच्छ केले, त्याला दुधाने अभिषेक घातला. या अवमान प्रकरणी संबंधित महापालिका अधिकारी, आकाश चिन्ह विभाग, हे फलक लावणारा कंत्राटदार यांच्यावर त्वरित गुन्हे नोंदवण्याची मागणी त्यांनी केली. यावेळी त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाचा निषेध केला. सामाजिक सलोखा कायम ठेवण्यासाठी हे फ्लेक्स काढण्याची व त्यातही अवमान होईल अशा चुकीच्या ठिकाणचे फलक त्वरित हटवण्याची मागणी येळकर यांनी यावेळी केली. दरम्यान या संतापजनक प्रकरणी पोलीस गुन्हा नोंदवणार का आणि मनपा प्रशासन शहरात लावलेले देवाभाऊंचे फ्लेक्स हटवणार याकडे लक्ष लागलंय.
संभाजी महाराज की जय. अरे काम चुकारा विकाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. प्रशासनाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. धिक्कार असो, धिक्कार असो, या प्रशासनाचा अधिकार असो.
तुमच्या लक्षात त्याच्यावरती काय ऍक्शन झाली? कमिशनरांना आम्ही ह्या कमिशनरांना लेटर दिले, त्याच्यावर काय ऍक्शन झाली? तुम्ही म्हणले होते लोणकर साहेबांना विचारा, ते म्हणले होते तत्काळ आदेश दिले, आम्ही एक दिवसात सगळे काढून घेतो. आता पोस्टर आहे तसे. त्याचा विटंबना होती, त्या सीएमची विटंबना होती साहेब, सीएमची होऊ द्या पण महाराजांची विटंबना होती. सगळे अशा ठिकाणी लावले.
नाही, काय कळवलं?
त्यांच्या चेहऱ्यावरती घाण उडते, चिखल उडतोय, तर तुम्हाला वाटत नाही का त्याचं काय?
अहो नाही नाही, थुंकला जातो, तुमच्याकडे मेसेज करावा.
ह्या अधिकाऱ्यांना कळायला नको का आतापर्यंत? घोषणा द्यायच्या नाही, शिवरायांची घोषणा या महाराष्ट्रात द्यायची नाही का?
काय म्हणणं काय तुमचं?
शिवरायांची घोषणा नाही द्यायची, शिवरायांची घोषणा नाही द्यायची.
नाही, म्हणजे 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 महाराजावरती थुकल्याला चालतं ना, घोषणाबाजी चालत नाही का?
आम्ही
नाही नाही, चालत नाही का घोषणाबाजी? महाराजावर थुकायचं, हा महाराजावर थुकायला चालतं नाही, महाराजावर थुकायला चालतं नाही, करत नाही का? काय केली कारवाई तुम्ही मला सांगा? काय कारवाई केली? 3 दिवस झाले आज. मग आम्ही त्याच्यासाठी आलो ना.
तुम्ही काय करा, कमिशनरांना निरोप द्या.
खरं तर काही दिवसांपूर्वी राज्यभरातील वृत्तपत्रांमध्ये त्याचबरोबर टीव्हीमध्ये देवाभाऊ नावाची जाहिरात प्रसिद्ध झाली. आपण पाहतोय अनेक शहरांमध्ये देखील त्याचे होर्डिंग देखील लागले. मात्र आता ही जाहिरात जी आहे प्रत्येक भिंतीवर देखील पाहायला मिळते. मात्र आता ह्या जाहिरातीवरनं शिवप्रेमी संघटनांनी आक्षेप घेतलेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे ते जाणून घेऊया. आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आपण पाहतोय गेट समोर जे आहे शिवप्रेमी संघटनांकडून आंदोलन करण्यात येते. नेमकी काय भूमिका आहे त्यांची ती आपण जाणून घेऊया. नेमकं ते आंदोलनाला का बसले ते आपण जाणून घेऊया. खरं तर आपण पाहतोय देवाभाऊंचे जे फोटो आहेत शिवाजी महाराजांना वंदन करण्याचे ते प्रत्येक ठिकाणी लावण्यात आले. आधी पोस्टरवर होते, मात्र आता आपण पाहतोय सबवे असतील, जे ग्रेड सेपरेटर असतील त्या ठिकाणी देखील ते पोस्टर लावण्यात आले. तुमचा आक्षेप नेमकं कशाला आहे? नेमकं काय प्रकरण आहे?
आमचा मुळात आक्षेप ह्या गोष्टीचा आहे, त्यांनी पोस्टर लावावे का तर बिंदास लावावे, हरकत नाही, परंतु ज्या ठिकाणी अशा ठिकाणी हे बॅनर लावलेले आहेत ज्या ठिकाणी सहज त्या ह्याच्यावरती चिखल उडू शकतो, ज्या पद्धतीनं जे भुयारी मार्ग आहेत, भुयारी मार्गाच्या कडेला हे स्टिकर लावलेले आहेत, अत्यंत खालच्या साईडला स्टिकर लावले जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या गाडीवरनं उडणारा चिखल आहे त्याच्यावरती उडतोय. आणि विशेष म्हणजे हद्द ही झाली, काल संध्याकाळी 6 वाजता आमच्या एक गोष्ट निदर्शनास आली, पिंपळे सौदागरमध्ये भुयारी मार्गामध्ये अक्षरशः छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेवरती गुटखा खाऊन अक्षरशः थुकलेला प्रकार आम्ही काल बघितला. आणि त्याच्यामुळे आम्ही परवाला सांगितलेलं सुद्धा असे प्रकार घडू शकतात, अशी घाण उडू शकते.
तर तो प्रकार आम्ही ज्या पद्धतीने म्हणलं त्या पद्धतीने झाला आणि हे अत्यंत निंदनीय आहे, अत्यंत घाणेरडा प्रकार आहे. आणि एवढं सांगून सुद्धा जर ह्या महापालिका प्रशासनानं कारवाई केली नाही, त्याच्यावरती ते काढले नाहीत आणि संबंधितावर गुन्हे दाखल करणं गरजेचं होतं, परंतु पालिकेला सुद्धा माहित नाही की ते कोण कोण लावलेले आहेत. म्हणजे आंधळं दळतंय आणि कुत्रपीठ खातंय अशा म्हणल्याचा हा प्रकार आहे. म्हणजे ह्या पिंपरी चिंचवड शहराला कोण वाली आहे का नाही, का कोणी पण यायचं आणि टिकली मारून जायचं? म्हणजे शहर हे शांत ठेवायचा की हे किंवा महाराष्ट्र अशांत करायचा आहे, हा याच्या पाठीमागचा हेतू आहे का, असं हे जाणवायला लागलंय का? जाणीवपूर्वक छत्रपती शिवाजी महाराजांची अशी विटंबना करायचं ह्या फडणवीस सरकारनं ठरवलंय का? कारण कोरटकर सारखे, तो सोलापूरकर सारखे हे जाहीर बोलत होते, परंतु आता तर यांनी ह्या माध्यमातून हा चुकीचा म्हणजे एकदम अत्यंत घाणेरडा प्रकार केलाय. आणि एवढं सांगून सुद्धा जर हे काढत नसतील तर आता आमचं आंदोलन हे तीव्र, अत्यंत तीव्र असेल, एकाही अधिकाऱ्याला सोडलं जाणार नाही.
काल तुम्ही स्वतः त्या पिंपळे सौदागर परिसरातील भुयारी मार्गात त्या ठिकाणी गेला होता. त्या ठिकाणी त्या पोस्टरची देखील तुम्ही तो पोस्टर पुसला होता, दुधाने अभिषेक घातला होता. मात्र आज या ठिकाणी आंदोलनाची वेळ का आली?
कारण 3 दिवसापूर्वी सांगून सुद्धा ते पोस्टर हटवले गेले नाहीत. त्याच्यानंतर हे असे प्रकार घडायला लागलेत. आज एक आम्ही प्रकार बघतो की सगळीकडे अशी घाण उडालेली आहे. म्हणजे एवढं तुम्ही जाणीवपूर्वक ते महाराजांची तुम्ही बदनामी करण्यासाठी, अवहेलना करण्यासाठी तुम्ही लावलंय का पोस्टर ते? म्हणजे तुम्हाला तुमच्याबद्दल नाही, आम्हाला हरकत नाही, तुम्ही तुमच्या गटारात लावा फोटो, तुमचे जे काय म्हणजे तुमचे राजकीय वारसदार आहेत, तुमचे बाप आहेत राजकीय बाप, त्यांचे फोटो लावा, हरकत नाही. परंतु आमच्या दैवताचे फोटो, आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो तुम्ही जर अशा पद्धतीने लावून जर त्याचा अपमान करणार असाल तर आम्ही हे सहन करणार नाही. जर तुमच्यानं त्या महाराजांच्या गरिमा तुम्ही राखू शकत असाल, त्या प्रतिमेचं खरं जर तुम्ही असं अवमूल्यन करणार नसाल, त्यांची जर काळजी घेणार असाल तरच तुम्ही लावायचा अधिकार होता. हा अधिकार तुम्ही गमावलेला आहे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसाला असेल आणि त्यांच्या ह्या पिलावळीला असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा बिलकुल अधिकार नाही. आणि त्यांनी आता ताबडतोब हे सगळे पोस्टर काढून घेतले पाहिजे, अन्यथा आयुक्ताला सुद्धा बाहेर पडू देणार नाही गेटच्या.
खरं तर आपण पाहतो मोठं राजकारण पेटलेलं आहे या देवाभाऊच्या पोस्टरनी. काही दिवसांपूर्वी संबंधित अधिकाऱ्यांना तुम्ही याबद्दल माहिती देखील दिली होती की हे पोस्टर त्वरित काढावे, मात्र दखल घेतली गेली नाही. मात्र अनेक पोस्टर अजून वाढलेले पाहायला मिळतात आहे. आज तुम्ही आंदोलन करताय, काय मागणी? अधिकारी भेटत नाही का तुम्हाला?
नाही नाही, महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह आणि पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांना 16 तारखेला या गंभीर प्रकरणाची संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात आम्ही दिलेली होती आणि त्यांना सांगितलं होतं की हे पोस्टर अत्यंत वाईट अवस्थेमध्ये त्या ठिकाणी लावलेले आहेत, त्यावरती चिखल घाण पाणी उडते आणि काल तर त्या ठिकाणी गंभीर प्रकार लक्षात आलेला आहे. असं असताना याची संपूर्ण जबाबदारी महानगरपालिकेचं प्रशासन आणि पोलीस प्रशासनाचं आहे. गेली 5-6 दिवसापासून हे कळवलेलं असताना देखील त्या ठिकाणी केवळ लोणकर जे आहेत ते अधिकारी आम्हाला भेटले आणि त्यांनी तत्काळ फोन लावून आदेश देण्याचा प्रकार केला. हे सगळे पोस्टर काढले जाताना असं सांगितलं, मात्र आहे तसे सगळे पोस्टर आहेत. खरं तर छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे जे पोस्टर लावलेले आहेत त्या पोस्टरला आमचा आक्षेप नव्हता, मात्र महाराष्ट्रात सगळ्या महाराष्ट्रामध्ये हे पोस्टर लावत असताना ते मोठमोठे पोस्टर लावले गेले, त्याची जाहिरातबाजी करण्यात आली, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियामध्ये त्याची जाहिरातबाजी झाली. ते लोन या शहरात आलं. या शहरात आलेलं असताना त्यांच्याच काही कार्यकर्त्यांनी हे सगळे पोस्टर लावले आणि त्याची विटंबना.
नेमकं कोण याच्या मागे कोण येतो कॉन्ट्रॅक्टर ज्यांनी हे पोस्टर लावले?
महाराजांच्या प्रतिमेची विटंबना होत असताना याच्या मागे नेमकं कोण आहे, तर या ठिकाणी याची खूप वरिष्ठ स्तरावरती चौकशी झाली पाहिजे. कारण शिवरायांच्या प्रतिमेला अभिवादन करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा फोटो आहे आणि आता इथं देखील तशाच प्रकारचे पोस्टर लावलेत. खरं तर मुख्यमंत्री याला जबाबदार आहेत की काय, याची देखील चौकशी झाली पाहिजे. आणि म्हणून आमची मागणी आहे की हे पोस्टर आता जर नाही निघालं तर तमाम शिवप्रेमी सगळे लोक या पुढच्या काळात या शहरामध्ये तीव्र आंदोलन करतील. केवळ शहरापुरतं हे मर्यादित आंदोलन राहणार नाही, तर या आंदोलनाचं नोंद राज्यापर्यंत जाईल. महानगरपालिकेचे आयुक्त, त्यांचं प्रशासन, पोलीस आयुक्त, त्यांचं प्रशासन यांनी तत्काळ या गंभीर घटनेची दखल घेऊन मोहीम उघडली पाहिजे या क्षणापासून आणि हे सगळे पोस्टर काढले पाहिजेत. महाराजांची विटंबना थांबवली पाहिजे. देवेंद्र फडणवीसांनी अशा प्रकारचे पोस्टर लावताना त्यांचे जे काही नेते आहेत, आका आहेत, अटल बिहारी वाजपेयी असतील, नरेंद्र मोदी असतील, अमित शाह असतील किंवा इतर त्यांचे कोणी असतील मोठे, त्यांचे पोस्टरला पाया पडताना कुठेही पोस्टर लावेत, आमचा त्याला आक्षेप नाही. मात्र महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचा स्वाभिमान, युग प्रवर्तक छत्रपती शिवरायांचा पोस्टर त्या ठिकाणी लावला गेलाय आणि यांच्या या प्रसिद्धी लोलुपपणामुळे, चमकोगिरीमुळे महाराजांचा अवमान या ठिकाणी रोज होतोय. आणि प्रशासन आणि पोलीस प्रशासन, सीएमचा फोटो आहे, त्यांना घाबरून हे पोस्टर काढत नाहीत असं आमचं म्हणणं आहे. त्याच्या संगनमताने त्यांच्यावर दबाव आहे आणि म्हणून हे पोस्टर 6 दिवस 16 तारखेपासून आतापर्यंत निघले जात नाही. पोलीस प्रशासनाच्या वतीने आणि महानगरपालिकेच्या वतीने संयुक्त मोहीम आता लगेच सुरू करून हे सगळे पोस्टर काढून घ्यावेत आणि महाराजांचा अवमान थांबवावा. अन्यथा या पुढच्या काळात संपूर्ण आम्ही शिवप्रेमी नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रदीर्घ असं आंदोलन या ठिकाणी सुरू करू.
निश्चित आपण पाहतोय हे जो काही प्रकार घडतोय त्यावर मोठं राजकारण होत आहे. आपण पाहतोय शिवप्रेमी संघटना जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. शहरात अनेक ठिकाणी देवाभाऊचे जे पोस्टर आहेत, शिवाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करतानाचे, मात्र त्या पोस्टरवर जर आपण पाहिलं तर चिखल उडण्याचा प्रकार जो आहे तो घडत आहे. त्यामुळे कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराज यांची विटंबना होती असा आरोप शिवप्रेमी संघटनांकडून होत आहे. खरं तर आता पाहतोय पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मुख्य गेटवर हे सर्व शिवप्रेमी संघटना आंदोलन करते. आयुक्तांना पुन्हा एकदा हे भेटणार आहे. जर या गोष्टीची दखल घेतली गेली नाही, जर ते पोस्टर लवकरात लवकर काढले गेले नाही तर तीव्र आंदोलन करू असा इशारा त्यांनी दिला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास Shivray, प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.